मी आलो इकडे, दीदीकडे जाते, मी थांबेन आणि जॅक जाईल कटिंगला. बोला. हॅलो गाईज, बोल
ठरव. बोल. बोल.
बोल,
हॅलो गाईज,
काय करताय बोल. हॅलो गाईज,
फोटो काढला.
फोटो काढला. काय करताय?
काय करताय?
माझं नाव बोल.
तर
माझं नाव
माझं नाव लाडू.
लाडू.
मच्छिंद्र मामा.
बड़ा हरामी हो बेटा।
कुठे गेला
कुठे गेला?
बोल. गॉगल लावूया आपण. कुठे गेला गॉगल? आता बोल. हॅलो गाईज,
हॅलो गाईज,
मी कसा दिसतोय?
मग कशासाठी
मोठ्याने बोल.
मी कशा दिसतोय?
आता दीदीची इथून निघालोय, जॅक आलाय, आता बसने जाऊ वरती फ्रेंडकडे. सो चला. सो आम्ही इकडे आलोय आता पाणीपुरी खायला. पाणीपुरी म्हटले की वासानेच मला जास्त भूक लागते.
स्वतः फायनली आपण आलो आहे एस टी स्टँड. आणि एस टी स्टँड म्हणजे आपलं सिटी बस स्टँड. इथे जेने बघा इथे आहे.
आलेले आहेत आम्हाला तात्यासाहेब दुकानात आणि आता आम्ही जाऊ चाललो पटापट, कारण आपल्याला पण निघायचं आहे लवकर.
काय आता येतच ना घरी? हाफ होता ना तुझा? अरे हो, मग हाफ डे होता ना.
सगळं आवरून जेवण वगैरे थोडंसं फ्रेश होईल, मग निघू.
सुरेखा मोहन देसाई.
अगं बाई, लाजते लाजते.
काय
चालू आहे कटिंग.
आता
गोरा गोरा पान दिसाया छान. मी करते वेगळ्या पद्धती पद्धतीमध्ये काहीतरी भाजी, म्हणजे आपल्याकडे मेथीची भाजी आहे आणि माझी फ्रेंड कोल्हापूर साईडची आहे, तर त्यांच्या इकडच्या पद्धतीने मी भाजी करते. सो तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यामध्ये डाळ वगैरे टाकली आहे मी आणि व्हिडिओच्या नादामध्ये जराशी लागली पण. आणि आता मी इथे ही मेथीची भाजी टाकते त्याच्यामध्ये. सो इकडे अशा प्रकारे मी फोडणीला घातली आहे भाजी. आणि याच्यामध्ये आपल्या कोकणामध्ये म्हणजे बहुतेकशे लोक डाळ वगैरे अवॉइड करतात, तर याच्यामध्ये डाळ टाकली आहे मसूर आणि मूग. आणि इकडे आहे शेंगदाण्याचा कूट. आपण जे खोबरं टाकतो त्याच्याऐवजी टाकायचं आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट दोन चमचे. सो आज नवीन रेसिपी मी तिच्याकडून विचारून बनवते. इकडे आपली आमटी, इकडे चपात्या आणि भात. आणि आता आपण ह्या पद्धतीची भाजी खाऊन बघणार आहोत आणि तुम्हाला टेस्ट मी नक्कीच सांगेन. So wait and watch recipe. आणि हा पेशंट आज जेवण बनवावं लागलं बिचारीला आमच्यामुळे. सो आपण शेंगदाण्याचा कूट इकडे टाकला नाही, कारण थोडीशी भाजी शिजवून घ्यायची आहे वाफेवर, त्याच्यानंतर हा कूट टाकायचा आहे. सो नंतर दाखवते तुम्हाला. मस्तपैकी असं भाजी झाली आहे रेडी. थोडीशी लागली पण होती आणि म्हणून मग आता कूट टाकतोय त्याच्यात, कारण ही बाई राहिली तिच्या मोबाईलमध्ये आणि मी राहिली माझ्या मोबाईलवर, त्याच्यामुळे जर अशी करपली करपली. इकडे आम्ही आता जेवायला बसलोय.
तातडीने तातरा इकडे.
हे भाजी आणि भाजी एक नंबर झाली. तुम्ही रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. सो इकडे आम्ही मस्त जेवण वगैरे रेडी रेडी झालोय आणि आता निघतोय. कुठे जायचंय ते मी तुम्हाला बोलली नव्हती,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर आम्ही निघालोय मुंबईला जायला, कारण माझ्या आजीचं वर्षश्राद्ध आहे पंचवीसला, त्याच्यामुळे.
सो तो पण ब्लॉग मी करायचा प्रयत्न करेन. आणि आता साडे अकराची आपल्याला गाडी आहे किंवा त्याच्यानंतरची जी आपण स्टेशनवर जाऊन बघू आणि भेटूया असंच पुढे आपल्याला गाडी भेटल्यानंतर.
सतीश भाऊंनी आम्हाला आणून सोडलं इथे रेल्वे स्टेशनला. सो आता आमची बॅग घेणार आणि निघणार. धन्यवाद पिल्लू.
यूट्यूबला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
So आम्हाला इकडे रात्रीची म्हणजे जे आम्ही आलेलो अकरा वाजता रेल्वे स्टेशनला, तर आम्हाला ट्रेन नाही भेटली.
अरे कहना क्या चाहते हो?
भेट भेटली नाही म्हणजे ॲक्च्युली भेटली, दोन ट्रेन आलेल्या, म्हणजे तुतारी आणि कोकण कन्या, पण त्याला एवढी गर्दी होती, एवढी गर्दी, कारण संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. सो त्याच्यामध्ये आम्ही नाही चढलो, कारण सर्व स्टेशन घेते ती ट्रेन, त्याच्यामुळे मग अजून गर्दी वाढत गेली असती आणि खूप जास्त गर्दी असल्यामुळे आम्ही नाहीच चढलो त्या ट्रेनमध्ये. मग आता आम्ही रात्रीपासून इथे सकाळ आणि तुम्हाला
जॅक आता तिकीट घेऊन आलाय.
चारशे बहात्तर किलोमीटर
तिकीट दाखवते मी. हे बघा, हे तिकीट आहे आपलं, म्हणजे दोघांचं एकशे ऐंशी आहे, अगदी रत्नागिरी टू विरार. नाहीतर असं आपलं तिकीट एकशे पासष्ट रुपये घेतात बाकी ट्रेनचं.
ऐंशी पर्यंत जातो आता. चला, bye bye, good night, झोपा आता.
<laughs> Good night. दोघांची हालत खराब झाली आहे.
सो फायनली सकाळचे सात वाजलेत आणि आत्ता गाडीत आम्ही बसलोय. गाडी लागली आहे. इथे बघू शकता जेनी इथे बसले आहे. ही बघा जेनी, गुड मॉर्निंग झाली.
रात्री अकरा वाजल्यापासून आता पावणे सात झाले. सकाळी सकाळी सात वाजता भूक लागले म्हणून जॅकने वडापाव आणला बाहेर जाऊन प्लॅटफॉर्मला, आता खातोय.
वडापाव आहे का? खाऊ खाऊ.
आणि आता मला दाखवते, एवढे वाजलेत तरी पण अजून गाडी काय सुटली नाही, वैताग आलाय.
सो इकडे आता ट्रेन सुटली आहे रत्नागिरीमधून आणि आपली खरी जर्नी स्टार्ट झाली आहे टू मुंबई. सो चला बघूया, आता दिवसाचंच निघालो आहे, ट्रेन पण खूप लेट झाली आहे. तर बघूया आपली जर्नी कशी होते आणि इकडे दाखवते तुम्हाला. हा बघा बिचारा रात्रीपासून, म्हणजे कालचा दिवस त्याला आरामच नाही भेटला, रात्री पण झोपला नाही स्टेशनला आणि सकाळी पण नाही. सो आता त्याच्यामुळे त्याला आराम करायला दिलाय.
अच्छा, हमको सिखा रिया है.
सगळेच खूप थकलेत नाही, झोपलेत. आणि इकडे बघा.
मासे पकडतात. हम्म.
घेतले तशा प्रकारची बोरं, बघूया टेस्ट आता.
पाणी नव्हतं ॲक्च्युली बराच वेळ, बऱ्याच स्टेशनला बाकी सगळं आलं पण पाणी येत नव्हतं.
बर्फाचं पाणी
सो आता रोह्याला आलोय, रोह्याला आलोय आणि मस्त चिल असं पाणी भेटलंय आणि सगळ्यांनी पटापट बाटल्या घेतल्यात.
बाय नाच, बाय नाच बघूया.
हा, जॅकला लागले भूक आणि तो घेऊन आलाय चायनीज मंचुरियन. भूक लागली का तुला? हा,
ओके, येस. कसं आहे सगळं चायनीज
पोरगी आमच्याकडे आधी येत नव्हती, आता काका बरोबर ओळख झाली तर आले. हाय कर, हाय कर, हाय कर, तसं नको, हाय कर, हाय कर. डान्स भारी करते. आम्ही हिच्या व्हिडिओ बघितल्यात.
या सडकेचं नाव तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंट मध्ये सांगा पटकन. ह्या किल्ल्याचं नाव कोणाकोणाला माहिती आहे जरा कमेंट मध्ये सांगा. कुठे आहे एक्झॅक्ट? खूप लांब आहेत बोल. अयादा भेटला मला.
सो आता आलोय आम्ही पनवेलला. हे बघा पनवेल स्टेशन. आ तर आता पनवेल आलंय फायनली. म्हणजे आता मुंबईची सुरुवात झाली आहे. गाव संपला आणि मुंबईची सुरुवात झाली आहे. आता बघूया आपण पनवेलवरून डायरेक्ट दिवा आहे, तर आपण दिव्याला जाणार आहे आणि तिथून मग विरारला जायला कुठली ट्रेन आहे. जर मेमो असेल तर मेमोने जाऊ, नाहीतर मग दादरवरून जावं लागेल. सो बघूया. वैताग तर जाम आलाय दोघांना सुद्धा. झोप पण पूर्ण नाही झाली, प्लस डोकंही दुखतंय आणि डोळे सुद्धा जाम दुखतायत. सो बघू. हो, आपल्याला इकडे पनवेलला लोकल, आपली मुंबईची लोकल, जे की माझं आणि लोकलचं खूप वेगळं नातं आहे आणि प्रेम आहे आमच्याबद्दल, ती लोकल मला दिसलेली आहे, माझी फेवरेट. आता पुढे पुढे आपल्याला दिसेलच आणि आपल्याला लोकलनेच जायचंय, सो त्याच्यामुळे काय मजाच.
आता गुटखा इथून चाललेला आहे दिव्याला तो उतरायला
गावचा प्रवास संपलाय आणि आता पुढचा प्रवास चालू करायचा आहे.
हम्म मुंबईत चाललो आम्ही, मुंबईत.
आणि शेवटी बोलतात ना, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी. तर खरंच आम्हाला आज अनुभव आला आणि सगळे खूप छान होते आमच्या इथे. सो आता निघतोय सगळे, बाय बाय करून.
लगेच पॅसेंजर आतमध्ये चढलेला आहे. Passenger hello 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 ए पॅसेंजर, ए पॅसेंजर हॅलो. अर.
आता जॅकने भेळ आणली आहे आणि आम्हाला इकडे ही वसई मेमू भेटली आहे. सो आता सव्वा चार साडेचार पर्यंत सुटेल. आणि मग मस्त ना यांना जायला भेटलं. हम्म. फायनली आलोय वसईला आणि <laughs>
आलो तरी काय.
आता वसईवरून विरारला जायचंय. वसईला उतरलोय तर गर्दी बरीच बरीच खूप आहे.
गर्दी खूप आहे.
त्याच्यातनं बाहेर पडून आम्हाला विरारसाठी लोकल ट्रेन पकडायला जायचं. तो इकडे आता आम्ही ट्रेनची वाट बघत आहोत. आता ए सी आली आहे, नंतर मग येईल आपली लोकल ट्रेन, तेव्हा त्याने जाऊ. आणि आमचा दोघांचा अवतार बघा कसा झालाय, त्याच्यावरनच कळत असेल आमची हालत काय झाली आहे. कधी घरी जातोय असं झालंय. सो भेटूया ट्रेन आल्यानंतर. सो असं आम्ही बसलोय इथे आणि ट्रेन नाहीये अजून लागलेली. सो आपण वाट बघूया, आली की मग जाणार. कंटाळलास ना?
गर्दी का त्याला पण तिकीट किती असेल? सुपर इंडियन नंबर कसं ना.
हे बघ, फेरी.
सो आता थकून भकून आलो आहे आणि घरी चाललो आहे. आईस्क्रीम घेतलं जरा थंड गरमी होते म्हणून. आणि व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया असंच काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.